नमस्कार, मी कल्याण घुले. मंगळवेढा माझा न्यूज मध्ये अगदी सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. नगरपालिकेच्या अनुषंगानं आज आपण आलेलो आहे सांगोल्यामध्ये. सांगोल्यामध्ये आज आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून अगदी नागरिकांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपल्या संघ शहाजी बापूचे काही व प्रभाग क्रमांकचे 5चे उमेदवार गावडे आणि मेटकरी आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
माझं नाव काशलिंग दगडू गावडे, प्रभाग क्रमांक 5 मधून जागेवरती मी उमेदवार आहे.
काय आहे सध्या हवा?
हवा आनंदभाऊ मानेंची चालू आहे, शहाजी बापू आणि शिवसेनेची चालू आहे.
पण ऐन वेळेला अगदी तुमच्या बाबासाहेब देशमुख आणि बनकर यांची उमेदवारी भाजपनं जाहीर केली, काय सांगचाल तुम्ही?
त्याचाच फायदा सध्या शिवसेनेला आणि बापूंना, आनंदभाऊंना होणार आहे.
पण वर भाजपचं सरकार आहे, पण त्यामुळं हम्म हम्म हम्म
त्या सरकारमध्ये शिवसेना आहेच ना. एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना सुद्धा सत्तेतच आहे, त्यामुळे त्याची काही लई अडचण येणार नाही.
हम्म हो.
मारुती आबांनी जो अचानक प्रवेश केलाय तिकडे, त्याचा फायदा आनंदभाऊंना होणार आहे.
हम्म. पण या ठिकाणी पालकमंत्री सातत्यानं तुमच्या सांगोला नगरपालिकेमध्ये लक्ष घालून आहेत आणि अगदी बनकर यांना
होत नाही तसं काय, जनतेने निवडणूक हातामध्ये घेतली सध्या, त्यांना ही युतीच अशी मान्य नाही शहरातल्या लोकांना.
हम्म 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 हम्म
त्यामुळं आम्ही जरी बापूंचे शिलेदार एकटं जरी लढत असलो ना, तरी जनता मात्र आमच्या बरोबर आहे.
हम्म. बापूंची काय काम आहेत सांगोला मतदारसंघात जरा आपल्या शहरामध्ये?
बापूंचे बापूंचे भरपूर काम आहेत. 200 कोटीपर्यंत निधी बापूंनी सांगोला शहराला दिलाय.
हम्म हा.
आणि इथून पुढे सुद्धा शहर विकास खाते, नगर विकास खाते जे आहेत ना, ते शिंदे साहेबाकडे आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं सांगोला शहरात काही निधी कमी पडायचा विषय राहत नाही.
ज्या तुम्ही प्रभाग क्रमांक 5 मधून उभा आहे त्या ठिकाणी काय पाण्याची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, काय सांगचाल?
प्रभाग क्रमांक 5 आहे ना, आता भौगोलिक परिस्थिती आता वेगळी झाली.
हम्म
पूर्वीचा प्रभाग क्रमांक 5 जो होता त्यामधल्या संजय नगर आणि त्या भागातल्या परिसरात तिथल्या उमेदवारांनी लक्ष दिलं नाही नगरसेवकांनी.
हम्म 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 हम्म
तिथला सगळा जो मतदार आहे तो पहिल्या नगरसेवकावर नाराज आहे, तो वंचित राहिलेला भाग आहे.
हम्म हम्म हम्म
तर आम्ही यावेळेला तिथला जो भाग वंचित राहिला आहे, समस्या ज्या आहेत त्याच्यावरती आम्ही तोडगा काढणार आहे आणि काम चालू केलेलं आहे.
हम्म. कुठे तर शहाजी बापू भावनिक होऊन मत मागतायत, खरंय का हे?
भावनिक वगैरे बापूंचं काय नाही, बापूंचं ते हेच आहे, भाषण शैलीच आहे, लोकांना ते रुचतंय.
हम्म हम्म
बापूंचं ते जे भाषण आहे ते लोकांना, लोक स्वीकारतात की बापूंना खरोखर सत्य परिस्थिती बापू मानतात.
हम्म
कोणी भावनिक व्हावं म्हणून नाही, तर ती कंडिशन तशी केली की एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, लोकांमध्ये चुकीचं मेसेज पसरवणं बापूंबद्दल, किंवा बापूंनी एवढं तळमळीनं काम केलं लोकसभेला वगैरे, त्यांनी सांगितलंय लीड दिलं, हे दिलं, पण ते त्यांना का बरं पसंत पडत नाही माहित नाही.
हम्म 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 हम्म. ज्या ठिकाणी ज्या गावातून शहाजी बापूंनी भाजपला लीड दिलं, पण त्या ठिकाणी पुन्हा बाबासाहेबांना आमदारकीला लीड मिळाले असं बोललं जाते.
ते तर बापूंनी सांगितलं ना की कोणाच्या कुठून गाड्या गेल्या, कोणी कोणीकडं पोहोचलं, बापूंनी ते सगळं भाषणामध्ये त्यांच्या सांगितले.
हम्म हम्म
ते बापूंना सगळं माहित होतं की आत अशा काही खोड्या झाली, पण त्यांनी आम्हाला कधी शेअर केलं नाही.
हम्म.
त्यांनी समजून घेतलं की आपण सगळेजण युतीमध्ये त्या गोष्टी समजून घेतल्या.
आपल्या संघ दुसरे एक उमेदवार आहेत मेटकरी.
नमस्ते.
नमस्ते सर, थोडं काय सांगचाल, कसा चालू आहे प्रचार काय?
प्रभाग 5 मधून माझी पत्नी सौ छाया सूर्यकांत मेटकरी या पहिल्या नगरसेविका होत्या. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कोणाचे नाव ठेवायचा कार्यक्रम असो किंवा कुठल्याच छोट्या मोठ्या कार्यक्रमात माझ्या पत्नीने हिरारीने भाग घेतलेला आहे.
पण या ठिकाणी शहाजी बापूला आपल्या सांगोला मतदारसंघानं पराभूत केले.
आता काय बापूच्या षडयंत्र रचले गेले ना बापूच्या उमेदवारी बापू,
मग आता शहाजी बापू नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येईल?
101% शहाजीबापू पाटलाचा उमेदवार निवडून येणार म्हणजे येणार.
भुयारी गटारीचं काम शहरामध्ये चालू आहे, पण ती कागदावर आहे म्हणून.
नाही नाही नाही, पूर्ण होत आले ते काम, जवळजवळ 70-80% काम पूर्ण होत आले. तुम्ही पाहून घ्या, भुयार गटरीचं काम हे पूर्ण होत आलेलं आहे. भुयार गटरीचं काम सुद्धा बापूनेच मार्गी लावलेलं आहे.
अजून कोणकोणती कामं आपल्या प्रभागामध्ये प्रलंबित आहेत?
अजून काय आता काय उर्वरित काम आहे, जे गटारीचे पाण्याची समस्या अशी काही नाही, सगळ्या समस्या व्यवस्थित पार पाडलेल्या आहेत.
सांगोल्यात हवा कोणाची आहे?
आनंद माने.
आणि बनकरांचं?
बनकर 2-3 वेळा झालेले आहेत.
बर, पण
आणि आता शेकापचा माणूस आहे, भाजपमध्ये गेल्यामुळं लोक उलटी झालीत ना.
उलटे झाले. पण त्यांच्या पाठीमाग पालकमंत्री असतील किंवा ते तुमच्या शहराचे आमदार बाबासाहेब देशमुख आहेत, पुन्हा भाजपचे चेतन केदार आहेत.
अहो सगळे असू द्या, मतदान काय ते करणार आहेत का? मतदान मतदारच करणार आहे ना.
बरं, शहराचा काय विकास झालाय का तुमच्या?
आता शहराचा विकास झाला, विकासही होतच असतो काय, पण ह्याच्यापेक्षा जास्त होईल. बापून निधी बिधी जरा आणलेला आहे, त्यामुळं लोकांची भावना आहे ना.
गटरीच्या काय लाईटच्या पाण्याच्या काही समस्या?
गटरी तर आता रस्ता सगळं सांगोला शहरातलं पाक पूर्ण उकरून टाकलेलं आहे.
बर बर, हे कुणाच्या काळात झालंय?
ते त्यांच्याच काळात झाले.
बर.
आता त्याचे काम नेहमी अर्धे होतील आता.
पण पाठीमागच्या वेळेस बापूंकडे नगरपालिका होती ना?
होते, पण ते कसं झालंय, पावसाळा लागल्यामुळे कामं झाली नाही, तर आता होतील पुढं.
मग बनकर का माने?
माने माने.
माने. राम राम काका.
राम राम.
नगरपालिकेचे इलेक्शन लागले.
लागली, होय होय.
तिथलं शहरचं का तुम्ही?
आम्ही 2 नंबर मधलं.
म्हणजे शहरचं. नगराध्यक्ष कोण व्हाय पाहिजे, माने का बनकर?
माने.
माने. बर, नगराध्यक्ष पदाची
चांगले आहे आमच्या वार्डात.
कोण आहे सध्या? माने.
माने, सतीश भाऊ. सतीश भाऊ.
पण ह्या साईडला बनकर बी की माझे नगराध्यक्ष 2-3 आपलं नगराध्यक्ष पद भोगले त्यांनी मानेनं.
बघून का करायचं, आमच्या आम्ही जर असं धरलं तरी तिथं कामच झालं पाहिजे.
बर, माने.
आम्हाला 60 वर्षाच्या काळात चिखलातनं जायला लागत होतं. आता त्यांनी डांबरी रोड केला, मग आम्हाला मत दुसऱ्याला ते वाटेल का? हा?
शहाजी बापूंचं काय?
शहाजी बापूंनी केला रोड.
पण इथं
केलं. मग
पण काय समस्या आहेत का सांगोल्या?
काय सुद्धा नाही बघा, आमचं चांगलं झालं समाधान आहे आम्हाला.
हा, म्हणून माने. त्याच्या नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आम्ही सांगोलकर गुलाल कोणाचा या संदर्भात आम्ही चर्चा करतोय. यामध्ये माने असतील नगराध्यक्ष पदासाठी किंवा बनकर असतील, काय सांगचाल?
ज्यावेळेस आम्ही नगराध्यक्षपदाचा अर्ज भरलाय आनंदभाऊ मानेंचा, त्यावेळेसच आमचा विजय झालेला आहे. यांनी किती जरी डाव केले, राजकीय डाव यांनी काय पण करू द्या, जनतेच्या मनात आनंदभाऊ आहे आणि ते आनंदभाऊ निवडून येणार.
पण या ठिकाणी पुढील जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उमेदवार आहे बनकर, ते ज्येष्ठ आहे, ते माझे ते त्यांनी नगराध्यक्ष पद भोगले, काय सांगचाल तुम्ही?
त्यांनी फक्त निष्ठेची चेष्टा केली, दुसरं काहीच केलं नाही सांगू.
पण ते
गणपतराव स्वर्गीय आबासाहेबांनी जी निष्ठा ठेवली होती ती फक्त निष्ठा संपवायचं काम या लोकांनी केलेलं आहे. ऐन टायमाला भाजपमध्ये प्रवेश करणं, बाकीचे पैसे जेवढे यांनी जी काय केले ती निष्ठेची चेष्टाच फक्त केली यांनी. सांगोल्यात निष्ठेची चेष्टा जर कोणी केली असेल तर ती मारुती केली.
मारुती. पण या ठिकाणी सांगोलकरांच्या काय समस्या आहेत?
समस्या आहेत की त्यांच्यामुळे तर कामं झाली नाहीत ना. विरोधी पक्ष
कसं आहे माहिती आहे का, सध्या जर बघितलं तर निवडणुका ही शहरीच्या नगराध्यक्ष पदाच्या जर असेल तर त्या ठिकाणी रस्ता असेल, पाणी असेल, वीज असेल, लाईट असेल, ह्या मूलभूत गरजा आहेत त्या. मग कुठं तर निवडणुका आल्या का ही समस्या पुढे येतात. त्या अनुषंगाने आपल्या सांगोल्यामध्ये पूर्ण झालेत का?
काय होतंय? 2016ला ज्यावेळेस इलेक्शन झालं त्यावेळेस अनावधानानं आमची मेजॉरिटी आली नाही, त्यांच्या जागा जास्त आल्या. त्यांनी आमचे प्रत्येक काम हाणून पाडलेलं आहे, मंजुरी दिली नाही. तरी पण आमच्या नेत्याचा एवढा, आमचा नेता दिलदार आहे, स्वखर्चातनं कामं केलीत.
तुमचा नेता कोण?
माने, आनंदभाऊ माने. त्या नेत्यानं स्वखर्चातनं काम केले. आता नगराध्यक्ष पदासाठी जे विश्वेश झपके म्हणून उभं राहिलेत ना, त्यांची विद्यामंदिर शाळा आहे, त्या शाळेच्या पाठीमागे पेविंग ब्लॉकचं काम स्वखर्चातनं आनंदभाऊनी केलेलं आहे. एवढं मात्र दिलदार व्यक्तिमत्व आहे.
या ठिकाणी शहाजी बापून कोट्यवधीचा निधी अगदी सांगोल शहरातील ग्रामीणला आणलेला असेल, पण तो कागदावर आणला असे विरोधक म्हणतात.
हे विरोधकांना त्याशिवाय दुसरं काही जमतच नाही हो. कागदावर निधी यांना आतापर्यंत कितीतरी कामं झालेली आहेत. ईदगाह मैदान मुस्लिमांसाठी झाले, बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळा आहे ना ते सुशोभीकरण झाले, शिवाजी महाराजांचा पुतळा स्वरूप पुतळा झालाय, भरपूर कामं केली, तो केली नाहीत असं नाही. जी होत नाही ती स्वखर्चात सुद्धा केलीत. यांना निधी नाही अशी कामं स्वखर्चात सुद्धा आनंदभाऊनी केलीत. आनंदभाऊनी टाकलेल्या बाकडावरच ही शेकावले लोक बसतील.
बसते.
हा, त्यांनी स्वतः काय केलं नाही.
बोलताय. सांगोल्यामध्ये हवा कोणाची आहे? बनकर असतील किंवा माने असतील?
माननीय नगराध्यक्ष आनंदभाऊ माने यांच्या.
माने. माने कोणत्या पार्टीत होत नाही?
शिवसेना.
शिवसेना, शहाजी बापू.
शहाजीबापू.
बर, पण शहाजी बापू सातत्यानं आरोप होतोय कागदावर निधी, काय सांगता तुम्ही?
निधी कागदावर नाही, निधी सर्व जनतेला माहित आहे की निधी हा पूर्ण कामात स्वरूपलेला आहे. आता हे जे म्हणते ना धूळ उडायला, धूळ उडायला, हे धूळ कशा उडायला लागल्या? बाहेर गटाराचं काम चालू आहे सगळ्या गल्लोगल्लीत, गटाराचं काम चालू आहे म्हणून हे सगळे धूळ उडायला लागल्या.
त्यामुळं काय सुद्धा हे चुकीचे अफवा पसरवायला लागले.
पण आता समोर बघितलं तर बनकर स्ट्रॉंग उमेदवार आहे. तिकडे आमदार असतील किंवा पालकमंत्री असतील, इथं भाजपचे जिल्हा अध्यक्ष केदार आहेत, पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमाग आहे.
कितीही ताकद असू दे, आनंदभाऊच्या मागे सर्वसामान्य जनतेची आणि गोरगरीब जनतेची ताकद भरपूर आहे.
हम्म, हम्म.
आमचा नेता स्कॉर्पिओ मध्ये किंवा फॉर्च्युनर मध्ये फिरणार नाही. आमचा नेता स्प्लेंडर आणि युनिकॉर्नवर फिरणार आहे.
हा, हा.
त्यामुळे सर्व जनता आनंदभाऊला निवडून देणार.
पण एका साईडला भाजप आणि शिवसेना हे मित्र पक्ष असताना या ठिकाणी कुठं शहाजी बापूंना एकटं पाडले असं वाटतंय का तुम्हाला?
हो, 100% वाटतंय.
हा हा.
भाजपनं हा शहाजीबापू केलेला अन्याय आहे.
मग इकडे शहाजी बापूला एकटं पाडण्यात आपलं तुमचे दीपक आबा असतील किंवा भाजपचे काही नेते मंडळी असतील, सर्व एकवटले आणि शहाजी बापू एकटे आहेत.
शहाजीबापू एकटे एकटे असले तरी खमके आहे सगळ्यांना.
होय.
शहाजीबापू आणि आनंदभाऊ माने.
मग इथं गुलाल कोणाचा?
हा फक्त आणि फक्त आनंदभाऊ माने.
नमस्ते, काय नाव?
इम्तियाज अकबर.
आम्ही सांगोला नगराध्यक्ष पदाचा कौल जाणून घेतोय. एका साईडला शहाजी बापू असतील, एका साईडला बाबासाहेब देशमुख असतील. इथं सध्याची परिस्थिती काय आहे? कोण नगराध्यक्ष पदाचा नगराध्यक्ष होईल, काय वाटतंय? बनकर असतील किंवा माने असतील?
सध्या मान्यांचं थोडं पारडं थोडं जड आहे.
मानेंच.
वातावरण दिसते सगळं.
आणि दुसऱ्या साईडला बनकर?
ते पण आहे, त्यांनी पण नागराज पद बसवले, सगळं केले.
पण ती ज्येष्ठ आहे, ते माझे नगराध्यक्ष पद 2-3 वेळा बघू.
ज्येष्ठ आहेत सगळं.
सांगोल्याचे काय काय समस्या आहेत त्या काय?
चालू आहे, रोड चालू आहे, कॉन्ट्रॅक्ट करायचं, रोड उचलून ठेवले होते. नगरपालिका आहे.
हे कामं झालीत भरपूर.
झाली ती, पण आता सध्या याच्या पुढचे जे नेते येणार आहे ते सत्तेत आहे त्यांना द्यायला लागेल ना आता.
बर बर. पण ह्या ठिकाणी आता सध्या बनकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे त्यांची सत्ता वर भाजपचीच आहे ना?
वर सत्ता भाजपची आहे, त्यांची पण एकनाथ शिंदे वरचं नगर खाते यांच्याकडेच आहे ना.
मग शहाजी बापू हवा शहाजी बापूजी इथं.
हा. नाही, बापूजीचं म्हणणं सगळ्या दोघांची बी हवा आहे.
होय, माने आणि बनकर.
आपण ज्यादा पण माने हवा जास्त.
माने हवा जादा. सांगोल्यात परिस्थिती, राजकीय वातावरण काय तापले?
नाही, आपण जरा राजकारणात अलिप्त असतो.
बर, काय म्हणतो धंदा पाणी?
सेंटरिंगचा धंदा पाणी आपला आपला प्रपंचात चालू असतो.
बर, काय आहे सांगोलकरांच्या काय समस्या?
समस्या तर भरपूरच आहे ती.
बर.
मग आता सोडवणार कशी आहे ते मंडळी वगैरे यांचा विचार आता ही पुढल्या 5 वर्षात.
त्यासाठी शहराच्या समस्या सोडवण्यासाठी एका साईडला माने असतील किंवा बनकर असतील, कोण आहे दोघात काय वाटते?
माने अग्रेसर मध्ये आहे ती.
बर बर.
बनकर ही दोघा तिघाची जी युती झालेली आहे त्यात त्यांच्या त्यांच्यात संभ्रमण निर्माण झालेलं आहे.
पण या ठिकाणी शहाजी बापू कुठेतरी एकटं पाडले असं वाटतंय तुम्हाला?
नाही, शहाजी बापू पहिल्यापासूनच एकटा आहे ती.
होय, पण एका साईडला दीपक आबा असतील किंवा बाबासाहेब देशमुख असतील किंवा या ठिकाणी पालकमंत्र्यांनी लक्ष घातलंय आणि इथं एक बनकर ऐन वेळेस भाजपमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी दिली आहे.
हा, ती त्यांचा अंतस्थ विषय आहे. पण शहाजीबापू पहिल्यापासूनच एकटा असल्यासारखं आहे ती.
हा, हा.
आता मग मतदारात ती असणार आहे ती त्यांची ग्रेस वेगळीच आहे.
बर. शहाजी बापू काय काय मतदारसंघातली काय कामं, काय लय निधी आणलाय मग शहराला शहाजी बापूंनी?
बरेच ठिकाणी सार्वजनिकच्या ठिकाणी बरेच कामं झालेली आहेत.
चाचा, ते तुमच्या दर्ग्याचा काय विषय, शहाजी बापूच काय लय निधी दिलाय मग?
निधी दिला म्हणजे कामाच्या हिशोबाने केलेला आहे.
हा हा
ती सार्वजनिक ठिकाणी सगळेच निधी करते ती.
हम्म, हम्म.
कुठल्याही समाजात असते करते ती.
मग इथं सांगोल्यात गुलाल कोणाचा?
तर तसं तर अग्रेसरच्या हिशोबाने मानेचा हिशोब लागतो.
मानेंचा. काय नाव?
तेजस तुकाराम कुलकर्णी, प्रभाग क्रमांक 10चा मतदार आहे.
सध्या सांगोला नगराध्यक्ष पदाचा कौल जाणून घेतो आम्ही. सांगोल्यात हवा कोणाची?
सध्या सोशल मीडिया वगैरे तर सध्या नगराध्यक्ष पदासाठी आनंदभाऊ मानेंची सध्या हवा आहे. पण अजून इलेक्शन 2 तारखेला आहे, तोपर्यंत काय होतं बघावं लागेल.
पण काय शहराच्या काय अडचणी, विकास काय झालाय का?
विकास झालाय बऱ्यापैकी, कामं मार्गी लागलेली आहेत. पण अजून म्हणावा तेवढा अजून करायचा अजून वाव आहे तालुक्यामध्ये, शहरामध्ये विकास करण्यासाठी.
मग ह्यामध्ये बनकर का माने?
असं सांगू शकत नाही. मात्र मतदान मात्र 100% 2 तारखेला जाऊन करणार.